रावेर लोकसभेची जागा ही जर राष्ट्रवादीच्या वाटेवर आली तर मी उमेदवार आहे, एकनाथ खडसे. केळी पीक विम्याचे जे सर्वेक्षण केलं आहे त्याच्यामध्ये दहा हजार सहाशे अंतर आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जी प्रत्यक्ष पाहणी केली आहे ती सर्वेक्षणामध्ये मिळतं जुळत आहे. ते जे आहे त्यांना विमा कंपनीचा लाभ मिळाला आणि मिळणं सुरू आहे, परंतु दहा हजार सहाशे शेतकऱ्यांनी केळी लावलेलीच नाही असं म्हणणं आहे. ही भूमिका सरकारने घेतलेली आहे. सरकारने या दहा हजार शेतकऱ्यांची खात्री करावी आणि त्यांना विम्याचा लाभ द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी सरकारकडे केली आहे. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या स्टिंग ऑपरेशनमुळेच शेतकरी केळी पीक विमापासून वंचित आहेत असं देखील खडसे म्हणाले.
शेतकऱ्यांचे केळी पीक विम्याचे पैसे जळगाव जिल्ह्यातले अजूनही पेंडिंग आहेत, पण अजून कोणी त्यावर बोलायला तयार नाही. काल डी पी डी सीची मिटिंग झाली परवा, त्याच्यावरही कोणी त्यात प्रतिनिधी बोलायला तयार नव्हतं. हा विषयच निघाला नाही.
केळी पीक विम्याच्या संदर्भामध्ये जे केळीच्या संदर्भामध्ये सर्वेक्षण केलं गेलं ते अधिक आमच्या एस एवनने केलेलं सर्वेक्षण ते अधिक प्रत्यक्ष त्या ठिकाणी शेती लागवड ही याच्यामध्ये दहा हजार सहाशेचं अंतर आहे. म्हणजे आमच्या एस एवनचं म्हणणं असं आहे की मी आम्ही जे प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी खात्री केलेली आहे आणि ते सर्वेक्षणाशी जुळतं मिळतं आहे, त्यामध्ये जे आहेत त्यांना त्यांनी विमा कंपनीचा लाभ दिला किंवा देणं सुरू आहे. पण दहा हजार सहाशे शेतकऱ्यांचं नावच त्याच्यामधून वगळण्यात आलं. तर यासाठी की या शेतकऱ्यांनी विमा आपलं काय म्हणतात केळी लावलेलीच नाही ही भूमिका आज सरकार घेत आहे. आणि ते म्हणाले की आम्ही लावलेलीच नाही. मग रक्षाताई खडसेंनी या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक घेतली होती. बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही एक कमिटी माझ्या ने लेवलला म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या याच्यावर एक कमिटी नियुक्त करू आणि ज्या दहा हजार शेतकऱ्यांपैकी ज्यांनी खरोखरच केळी लावलेली असेल अशांनी आमच्याकडे येऊन दाखवा, आमचा अधिकारी त्या ठिकाणी जाईल, प्रत्यक्ष खात्री करेल आणि जर त्याची केळी त्याने लागवड केलेली असेल आणि ते नजर चुकीनं सुटलं असेल तर त्याला केळीचा लाभ देऊ असं त्यांनी म्हटलं होतं. पण अजून पुढे पुढची कारवाई झालेली नाही. मल मला असं वाटतं की हे दहा हजार शेतकऱ्यांना लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आणखी सरकारने खात्री करावी.
भाऊ कम हां.
त्यांच्याकडे सॅटेलाईट आहे, त्यांच्याकडे सगळी माहिती आहे, मागच्या केळीची लागवड आहे, पीक पेरे आहे. यामध्ये अडचण ही यायला लागली की मागच्या दोन वर्षापूर्वी मुक्ताईनगरचे विधानसभा क्षेत्राचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी करकी येथे शेतकऱ्यांनी पीक म्हणजे केळी न लावता पीक विमा घेतला याचं स्टिंग ऑपरेशन केलं होतं आणि त्यामुळे विमा कंपन्या अधिक जागरूक झाल्या.
आणि विमा कंपन्या वेगवेगळ्या माध्यमातून संशोधन करायला लागल्या, रिसर्च करायला लागल्या, खरंच लावली की नाही लावली खात्री करायला लागल्या आणि त्या माध्यमातून हे सगळे प्रश्न निर्माण झाले. जर ते स्टिंग ऑपरेशन झालं नसतं तर कदाचित हे विमा कंपन्या इतक्या बारकाईनं पाहिल्या नसत्या. माझ्या कालखंडामध्ये पीक विमा जी आहे पद्धती मी सुरू केली कृषीमंत्री असताना, त्यामुळे मला त्या संदर्भातले बारकावे माहिती होते. मी कधी त्याच्या विषयाच्या संदर्भामध्ये कोणी लावली की नाही लावली, कोणाला मिळतं का नाही मिळतं याच्यापेक्षा मिळायला पाहिजे हा आग्रह धरला. परंतु दुर्दैवानं आमच्या आमदारांनी हे केल्यानंतर मग त्रास व्हायला लागला. अशी आजची वस्तुस्थिती आहे. आज कोणताही लोकप्रतिनिधी याच्यावर बोलायला तयार नाही. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये मी एकटाच या सर्व विषयांवर बोललो. मी सी एम बीवर बोललो, आर पी टीवर बोललो, केळीच्या विम्याच्या संदर्भामध्ये बोललो, सरकारला भांडलो आणि त्यामुळे काहीतरी थोडाफार काहीतरी रिलाफ त्याच्यामध्ये मिळाला. या दहा हजार शेतकऱ्यांनाही लाभ मिळावा असा प्रयत्न मी नक्कीच करणार.
तो रावेर लोकसभा संदर्भात नाना पटोले यांनी व्यक्त केले, खडसे हे घाई करतायत निवड आपली उमेदवारी जाहीर करण्यासाठी, काँग्रेसही हे निवड जागा लढू शकतं, कसं?
हे काँग्रेसनं जर जागा लढवली आणि काँग्रेसच्या वाट्यावर ही जागा जर आली तर आम्ही आघाडी, इंडिया आघाडी म्हणून काँग्रेसला निवडून देऊ ना. जागा ज्याच्या वाट्यावर येईल ती. आज राष्ट्रवादीची मागणी आहे, जर राष्ट्रवादीच्या हिशोबावर आली तर मी उमेदवार आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.